नमस्कार, मी सुवर्णा जोशी. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत या बुलेटिनमध्ये अर्थातच जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घ्यायला वेगवान स्वरूपात. गेल्या अनेक महिन्यांपासून संपूर्ण जगात कोरोनामुळे संकटात असताना आता आनंदाची बातमी आलेली आहे. रशियानं कोरोनाची पहिली लस बनवल्याचा दावा केलेला आहे. तशी घोषणा रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी केली आहे. लस जगातील पहिली यशस्वी कोरोना वरची लस आहे. हे व्हायरस, या कोरोना व्हायरसवरील वॅक्सिन याला रशियाच्या आरोग्य मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे वॅक्सिनचा पहिला डोस त्यांनी आपल्या मुलीला दिला. जानेवारीपर्यंत जगभरातील लोकांकरता ही लस उपलब्ध होणार आहे. ब्रिटनमध्ये सप्टेंबरपासून शाळा पुन्हा पूर्णवेळ सुरू होणार आहेत. यावेळी विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याचा विचार करणं ही आपली नैतिक जबाबदारी असल्याचं ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन म्हणाले. शाळा सुरू असताना विद्यार्थ्यांच्या आरोग्याची पुरेपूर काळजी घेतली जाणार असून विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण निर्माण करण्याकरता शाळा प्रयत्न करेल असंही बोरिस जॉन्सन म्हणाले. फ्रान्समध्ये सोमवारपासून मास्क घालणं बंधनकारक करण्यात आल्याची घोषणा प्रशासनाकडून देण्यात आली. फ्रान्समध्ये कोरोना रुग्णांचं प्रमाण वाढत असल्यानं प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. पॅरिस सिटी हॉलमध्ये शॉपिंग करताना, नदी किनारी फिरण्याकरता जाताना मास्क घालणं अनिवार्य असणार आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. फ्रान्समध्ये इंडोर मास्क घालणं आधीपासूनच अनिवार्य करण्यात आलं होतं. आता घराबाहेरही मास्क घालावे लागणार आहेत. कोरोनाचा प्रादुर्भाव लवकरच रोखला जाऊ शकतो. कोरोनाला रोखण्याची वेळ आता निघून गेली असं म्हणण्याची वेळ कधीच येणार आहे असं मत जागतिक आरोग्य संघटनेकडून व्यक्त करण्यात आलंय. ज्या देशांमध्ये कोरोनाचा अधिक प्रादुर्भाव आहे अशा देशांमध्ये प्रशासन कडक निर्बंध लादून कोरोनाचा प्रसार नियंत्रणात आणू शकतं असं जागतिक आरोग्य संघटनेकडून सांगण्यात आलंय. France, Germany, Republic Korea, Spain, Italy, United Kingdom या देशांमध्ये कोरोनाचा मोठा प्रादुर्भाव आहे. जर या देशांनी त्वरित कडक उपाययोजना केल्या तर नियंत्रण येऊ शकतं. कोरोनाचा धोका दिसत नाही म्हणून निर्बंध शिथिल केल्यास कोरोनाची पुन्हा लाट येण्याची शक्यता असल्याचं मत जागतिक आरोग्य संघटनेतील ज्येष्ठ डॉक्टर्सनी व्यक्त केलं आहे. जगभरात अनेक ठिकाणी कोरोना काळात घालण्यात आलेले निर्बंध उठवण्यासाठी हजारो आंदोलन रस्त्यावर उतरले होते. प्रशासनावर निर्बंध शिथिल करण्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र निर्बंध शिथिल केल्यास पुन्हा कोरोनाचा धोका वाढू शकतो असं डॉक्टर मायकल रायन यांनी म्हटलंय. जागतिक आरोग्य संघटना सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतरही अमेरिकेने WHOच्या सुधारणेबाबतच्या वाटाघाटीत नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे फ्रान्स आणि जर्मनीचा रोष वाढलाय. मे अखेरीस अमेरिकन WHO सोडण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतला आहे. आता अमेरिकेच्या हस्तक्षेपामुळे अटलांटिक करार संघटनेचे दोन प्रमुख सदस्य देश फ्रान्स आणि जर्मनीनं जागतिक आरोग्य संघटनेमध्ये सुधारणा करण्याबाबत चर्चा थांबवण्याचा निर्णय घेतलाय. 4 महिन्यांपूर्वी ही चर्चा झाली होती.
कोरोनाच्या काळात 3 महिन्यांच्या लॉकडाऊन नंतर पाकिस्तानमध्ये अखेर रेस्टॉरंट्स उघडण्यात आली आहेत. रेस्टॉरंट्स, भोजनालय आणि उपहारगृह पुन्हा उघडण्याची परवानगी मिळाल्यामुळे कराचीतील हॉटेल्ससमोर सकाळपासूनच ग्राहकांच्या रांगा लागल्या होत्या. 3 महिन्यांनंतर हॉटेल सुरू करण्यास परवानगी मिळाल्यानं हॉटेल मालकांनी समाधान व्यक्त केलं आहे. व्यवसाय बंद असल्यानं अनेकांवर उपासमारीची वेळ आली होती. मात्र आता पुन्हा रेस्टॉरंट सुरू झाल्यानं पुन्हा सगळं आधीसारखं होण्याची आशा असल्याचं हॉटेल मालक म्हणाले. स्पेनमध्ये सोमवारी 1486 नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. स्पेनच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या आठवड्यात 3316 कोरोना रुग्णांची नोंद झाली. नवीन रुग्णांमध्ये तरुणांचा आणि सौम्य लक्षणं असलेल्या रुग्णांचा समावेश आहे. स्पेनमध्ये आतापर्यंत 3,22,980 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर 28,500 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला आहे. कॅटालोनिया आणि अरागॉन या भागामध्ये रुग्णसंख्येत झपाट्यानं वाढ होते आहे. क्युबामध्ये कोरोना रुग्णसंख्या वाढत चालली आहे. कोरोना संक्रमण रोखण्यासाठी क्युबामध्ये निर्बंध कडक करण्यात आले आहेत. त्यानुसार एका प्रांतातून दुसऱ्या प्रांतात प्रवासाला बंदी घालण्यात आली आहे. तसंच समुद्रकिनारे, बार, रेस्टॉरंट्स बंद करण्यात आले आहेत. आंतरराष्ट्रीय प्रवासालाही बंदी घातली गेली आहे. मुख्य विमानतळही बंद करण्यात आलंय. रुग्णसंख्या घटल्यामुळे निर्बंध शिथिल करण्यात आले होते, पण रविवारी 93 रुग्णांची नोंद झाली. त्यानंतर हे निर्बंध पुन्हा कडक करण्यात आले आहेत. इस्रायलची एक ज्वेलरी कंपनी सध्या 18 कॅरेट सोन्याचा मास्क बनवत आहे. या मास्कला N99 या फिल्टर्सही लावले गेले आहेत. हा मास्क तयार करताना 3600 हिऱ्यांचा वापर केला गेला आहे. एका चीनी व्यावसायिकानं हा मास्क बनवला आहे. 2020च्या अखेरीस हा मास्क तयार होण्याची शक्यता आहे. या मास्कचं वजन 270 ग्रॅम इतकं असण्याची शक्यता आहे. हा जगातील सगळ्यात महागडा मास्क असणार आहे. सोमवारी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे कोरोना व्हायरसच्या संदर्भात ब्रीफिंग देत असताना अचानक व्हाईट हाऊस बाहेर गोळीबार झाल्याची घटना घडली. मात्र काही वेळाने तिथली परिस्थिती नियंत्रणात आणल्याचं त्यांच्या सुरक्षा रक्षकांकडून सांगण्यात आलं. संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास तिथल्याच एका स्ट्रीटवर ही गोळीबाराची घटना घडली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पॅनिश फ्लूच्या संदर्भात मत मांडलंय. स्पॅनिश फ्लूनच कदाचित दुसरं महायुद्ध संपवलं होतं असं ते म्हणाले. कोरोना व्हायरस आणि स्पॅनिश फ्लूची तुलना करत असताना ट्रम्प यांनी हे मत मांडलं, कारण स्पॅनिश फ्लूमुळेही त्यावेळी जगभरात कोट्यवधी नागरिकांचा मृत्यू झाला होता. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार जगभरात कोरोना व्हायरसनं बाधित झालेल्यांची संख्या सुमारे 2 कोटींच्या घरात गेली आहे. आतापर्यंत WHOच्या डॅशबोर्डवर झालेल्या आकडेवारीनुसार 7,28,013 जणांचा कोरोनानं बळी घेतलाय. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना WHOचे महासंचालक टेड्रॉस यांनी ही माहिती दिली.
दक्षिण आफ्रिकेमध्ये सध्या कोरोनाच्या सोबतच HIVच्या औषधांचा तुटवडा निर्माण झाल्यानं तिथले रुग्ण घाबरून गेले आहेत. एकीकडे कोरोनाचा प्रादुर्भाव असताना दुसरीकडे इतर आजारांवरील औषधं मिळणं बंद झाल्यानं रुग्ण पॅनिक झाले आहेत. या औषधांच्या किमतीही फार अधिक असल्यानं आणि लोकांकडे सध्या बेरोजगारीमुळे उपचाराकरता पैसे नसल्यानं अनेक रुग्णांचे हाल होताना दिसत आहेत. अमेरिकेसह अनेक देशांनी चीनवर आणि तिथल्या मालावर घातलेल्या तथाकथित बंदीमुळे चीनी लोक कधीही घाबरणार नाहीत असं चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ता जाओ लिजियान यांनी सांगितलंय. अमेरिकेनं नुकत्याच काही चीनी ॲपवर बंदी घातल्यामुळे जाओ यांनी बीजिंगमध्ये सुरू असणाऱ्या परिषदेमध्ये आपलं मत मांडलं. आम्ही चीनच्या अंतर्गत बाबींमधील अमेरिकेचा सकल हस्तक्षेप आणि त्यांच्या बेबनावाची नोंद केली आहे असंही जाओ म्हणाले. अमेरिकेमध्ये धार्मिक उत्सवाकरता असंख्य नागरिकांनी कॅलिफोर्नियाच्या समुद्रकिनारी गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी पोलिसांनी इथं जमलेल्या असंख्य नागरिकांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करण्याकरता आणि मास्कचा वापर करण्यासाठी बजावलं आणि त्यानंतरही नागरिकांनी मात्र पोलिसांचे नियम धुडकावून लावलेले बघायला मिळाले. तर आपण मास्क वापरायचा की नाही याचं स्वातंत्र्य नागरिकांना दिलं गेलं पाहिजे असा सूर तिथे जमलेल्या लोकांनी लावलेला पाहायला मिळाला. स्वित्झर्लंडमध्ये कोरोना व्हायरसची एकही केस नाही असा दावा करण्यात आला होता, मात्र त्याबाबत अजूनही WHO मार्फत चाचणी सुरू आहे. WHO health emergency प्रोग्रामचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर मायकेल यान यांनी आपल्या 25 वर्षांच्या कामाचा आणि अनुभवाचा हवाला देत म्हटलंय की स्वित्झर्लंडमध्ये कोरोनाची एकही केस आढळून आलेली नाही, म्हणजे तिथे कोरोनाचा प्रादुर्भाव नाही असं म्हणता येणार नाही. त्यामुळे वुहान असो किंवा स्वित्झर्लंड अशा ठिकाणी आपल्याला आणखी रिसर्च नंतरच याबाबतची स्पष्टता केली जाऊ शकते. ऑस्ट्रेलियामध्ये सध्या कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय, तर या विषाणूचा प्रसारही आता मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामुळे मेलबर्न या शहरासह अनेक ठिकाणी आणखी कडक लॉकडाऊन करण्यात येऊ शकतं असं सांगण्यात आलंय. जर कडक लॉकडाऊन करून नागरिकांवर बंधनं घालण्यात आली तरच इथल्या प्रादुर्भावाचा संसर्ग कमी होईल असं मत तज्ज्ञांनी नोंदवलंय. बैरूतमध्ये झालेल्या स्फोटानंतर लेबनानमधील मंत्रिमंडळानं राजीनामा दिला, मात्र हा राजीनामा काही मंत्र्यांनी व्यक्त केलेल्या हेतू आणि दबावामुळे घेतल्याची माहिती आरोग्यमंत्री हमाद हसन यांनी केली आहे. आरोग्यमंत्री हमाद हसन यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. शनिवार आणि रविवारी लेबनानमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं करण्यात आली. यावेळी पोलिसांना आंदोलकांवर अश्रुधुराचा मारा करावा लागला होता. बैरूतमध्ये झालेल्या स्फोटानंतर त्यातील पीडित कुटुंबांना विविध स्थानिक आणि काही आंतरराष्ट्रीय संस्थांकडून मदत केली जाते. कॅरिटास असोसिएशननं नागरिकांना अन्न आणि औषधांचं वितरण केलं आहे. विनाशकारी स्फोटाच्या पार्श्वभूमीवर जागतिक नेत्यांनी आणि आंतरराष्ट्रीय संघटनांनी बैरूतला आपत्कालीन मदतीकरता 300 दशलक्ष डॉलर्सची मदत करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र जोवर लेबनानमधील अधिकारी जनतेच्या मागण्या पूर्ण करण्याकरता वचनबद्ध राहत नाहीत तोवर हा निधी उपलब्ध होणार नाही अशी सक्त ताकीद प्रशासनाला देण्यात आली.
बैरूतमध्ये झालेल्या स्फोटाचा काही देश राजकीय हेतूसाठी वापर करत असल्याचा आरोप इराणच्या परराष्ट्र मंत्रालयानं केला आहे. इराण देश हा लेबनानमधील सगळ्यात शक्तिशाली अतिरेकी हित संघटना हिजबुल्लाहला पाठिंबा देत आहे. त्यामुळे इराण लेबनान सरकारलाही पाठिंबा देत आहे. गेल्या 2 दिवसांपासून बैरूतमध्ये आंदोलन सुरू होती. बैरूतमध्ये झालेल्या स्फोटाला नागरिकांनी सत्ताधारी पक्षाला कारणीभूत ठरवलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी नेत्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. मंगळवारी झालेल्या स्फोटानंतर आता बहुतेक तरुण स्वयंसेवेवर बैरूतमध्ये साफसफाईच्या कामाला लागले आहेत. स्फोटामुळे सर्वत्र मातीचे ढिगारे पसरले असून सर्वत्र धुळीचं साम्राज्य पसरलं. अनेक ठिकाणी फुटलेल्या काचा अशा अनेक गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या बघायला मिळाल्या. त्यामुळे देशातील तरुण ही सफाई कामासाठी लागलेले आहेत. एका फ्रेंच आपत्कालीन युनिटमधील काही रसायन तज्ज्ञांनी बैरूत बंदरावर झालेल्या स्फोटाच्या ठिकाणी असणाऱ्या कंटेनरची पाहणी केली. कोणत्या कंटेनरमधून रसायन गळती झाली असेल याची माहिती मिळवली जाते. लवकरात लवकर गळती झालेल्या रासायनिक कंटेनर बाजूला केला जाणार आहे. या तज्ज्ञांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे. आतापर्यंत या पथकानं 20हून अधिक संभाव्य धोकादायक कंटेनर्स ओळखले आहेत आणि लेबनीजच्या अग्निशमन दलाच्या मदतीनं त्यांना सुरक्षित करण्याचं काम सुरू आहे. बैरूतमधील स्फोटाची आणखी काही नवी दृश्य समोर आली आहेत. समुद्रातून जाणाऱ्या एका खलाशानं त्याच्या बोटीतून हा व्हिडिओ काढला आहे. हा खलाशी स्फोटाच्या ठिकाणापासून बराच लांब असल्यानं त्याला याचा फटका बसलेला नाही. या स्फोटात 160 जणांचा मृत्यू झाला असून 1000 जण जखमी झाले आहेत, तर 3 लाख नागरिक बेघर झाले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये लेबनानमधील बैरूत बंदरात झालेल्या मोठ्या स्फोटामध्ये सुमारे 158 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर सुमारे 6,000हून अधिक नागरिक या महाकाय स्फोटाच्या दुर्घटनेमध्ये जखमी झाले. दरम्यान जगभरातल्या अनेक देशांनी इथल्या लोकांना मदतकार्य करण्यासाठी आपले लोक त्या देशांमध्ये पाठवले, तर अनेक देशांमधील समाजसेवी संस्थांच्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणात मदत देण्याचं काम सुरू आहे. मंगळवारी हाँगकाँगमधील लोकशाही समर्थक वृत्तपत्र ॲपल डेलीच्या अनेक प्रती विकल्या गेल्या. नागरिकांनी स्वायत्त चीनी प्रदेशामध्ये मुक्त पत्रकारितेला पाठिंबा दर्शवला. कालच हाँगकाँगमध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये एका पत्रकाराला अटक करण्यात आली होती. त्यावरून सध्या हाँगकाँगमध्ये वातावरण तापलं आहे. हाँगकाँगमधील वेबसाईट आणि वर्तमानपत्राचे संस्थापक जिमी लाई यांच्या अटकेच्या निषेधार्थ तैवानमध्ये निषेध करण्यात आला. लाई यांना कालच पोलिसांनी त्यांच्या राहत्या घरातून अटक केली आणि यावेळी छापेमारीच्या वेळी सुमारे 200 पोलीस उपस्थित होते. ऑस्कर पुरस्कार विजेती अभिनेत्री जेनिफर लॉरेन्स तिचा 30वा वाढदिवस 15 ऑगस्ट रोजी साजरा करणार आहे. विंटर्स बोन या सिनेमासाठी तिला ऑस्कर अवॉर्ड देऊन तिचा सन्मान करण्यात आला होता. यासोबतच हॉलिवूडच्या अनेक चित्रपटांमध्ये ती झळकलेली आहे. तर अमेरिकन हस्टल आणि जॉय या चित्रपटासाठीही तिला नामांकन मिळाली आहेत.
युनायटेड नेशन्सच्या ऑफिसनं अण्वस्त्रांच्या निर्मितीबाबत काही महत्त्वाचे उद्गार काढले आहेत. अण्वस्त्रांचा वापर बंद करण्याबाबत अमेरिका आणि रशिया या दोन महासत्तांची जबाबदारी मोठी आहे असं ते म्हणाले. तर सध्या अण्वस्त्रांच्या निर्मितीमुळे या दोन महासत्ता आणि चीन यांच्या संबंधामधील दरी दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे. अमेरिकेमध्ये आता कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव सुरू असतानाच एका वादळानंही थैमान घातलंय. अमेरिकेमध्ये आलेल्या या वादळामुळे सुमारे 160 किलोमीटर ताशी इतक्या भयंकर वेगानं वारं वाहत आहे. दरम्यान या वादळामुळे असंख्य झाडांचं नुकसान झालंय, तर लोकांची घरं आणि गाड्याही उद्ध्वस्त झाल्या आहेत. नेहमीच्या तुलनेमध्ये या वादळाची तीव्रता जास्त असल्यानं अनेक ठिकाणी वित्तहानीही झाली आहे. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव माईक पोम्पिओ हे झेक प्रजासत्ताकची राजधानी प्राग इथं दाखल झाले. मध्य युरोपामधल्या 5G नेटवर्कच्या अजेंड्याबाबत चर्चा करण्यासाठी ते इथं चर्चासत्रामध्ये सहभागी होणार आहेत. तर या दौऱ्याच्या निमित्तानं ते आणखी काही दिवस झेकमध्ये राहण्याची शक्यता आहे. तैवानचे परराष्ट्रमंत्री जोसेफ वू यांनी मंगळवारी तैवानवर दबाव आणल्याबद्दल चीनचा निषेध केला. चीन अमेरिकेचे आरोग्य आणि मानव सेवा सचिव अलेक्स अझर यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर ताइपे इथं पत्रकारांशी बोलताना वू यांनी दावा केला की लोकांचं जीवन दिवसेंदिवस कठीण झालं आहे, कारण चीननं तैवानला त्यांची राजकीय परिस्थिती मान्य करण्याकरता दबाव आणला आहे. ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या दक्षिण कोरियाच्या बॉक्सरनं पदक मिळवण्यासाठी मागील 32 वर्षांपासून मेहनत केली आहे आणि अखेर त्याची मेहनत फळाला आली. सोलमध्ये 1988 म्हणजे 1988 साली झालेल्या क्रीडा स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी झाला होता सामना, ज्यात अमेरिकेच्या रॉय जोन्स ज्युनियर याच्या विरोधातल्या सामन्यात पार्क सी वून यांनी सामना जिंकला आणि साऊथ कोरियन लिजन्सवर आपलं नाव कोरलं. बऱ्याच संगीतकारांप्रमाणे संगीतकार जॉर्जिया हिलाही कोरोना व्हायरसचा फटका बसलाय, कारण कोरोना व्हायरसच्या प्रादुर्भावामुळे 2020 मधील कॉन्सर्टचे प्लान्स तिला रद्द करावे लागले आहेत. त्यापैकी काही लाईव्ह शो रद्द झाले तर काहींच्या तारखा पुढे ढकलण्यात आल्यात. मात्र जॉर्जियानं आपल्या लंडनमधील स्टुडिओमधून तिच्या चाहत्यांशी संवाद साधला. The tax collector या लॉस एंजलिसमधील गँगस्टरवर आधारित ॲक्शनपटामध्ये शिया ला ब्लू हा प्रमुख भूमिका बजावणार आहे. क्रीपर या भूमिकेच्या रूपातला ब्यूफ हा तिथल्या स्थानिक गुंडांकडून पैसे गोळा करणाऱ्या गुन्हेगारीसाठी काम करतो असं यामध्ये दाखवण्यात आलंय. तर काही प्रेक्षकांनी हा सिनेमा केवळ रक्तरंजित असल्याचं म्हटलं आहे. शिकागोमध्ये एका व्यक्तीला पोलिसांनी गोळ्या झाडल्याच्या निषेधार्थ हजारो नागरिक रस्त्यावर उतरले होते. यावेळी जोरदार आंदोलन करण्यात आलं. मात्र या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी शहरातील दुकानांच्या काचा फोडून चोरी केल्याची घटना घडली आहे. यावेळी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांवर गोळीबार करण्यात आला. यामुळे पोलिसांनाही उलट गोळीबार करावा लागला. या गोळीबारात पोलीस जखमी झालेले नाहीत.
शिकागोमध्ये आंदोलनादरम्यान अशांतता पसरवणाऱ्या आणि लूट करणाऱ्या 100हून अधिक लोकांना अटक करण्यात आली आहे. तर या दरम्यान 13 पोलीस जखमी झाले. शहरातील अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आली आणि आंदोलकांनी दुकानांच्या काचा फोडून लूट केली आहे. अटक केलेल्यांना लूटमार नियमांचं उल्लंघन करणे आणि पोलिसांच्या कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. अमेरिकेतील बाल्टिमोरमध्ये सोमवारी झालेल्या गॅसच्या भीषण स्फोटात 3 घरं पूर्णपणे नष्ट झाली आहेत. यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती बाल्टिमोर अग्निशमन दलानं दिली आहे. या स्फोटानंतर परिसरात सर्वत्र मातीचे ढिगारे आणि धुळीचं साम्राज्य पसरलं होतं. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू असून ढिगाऱ्यांखाली आणखी कोणी अडकलंय का याचा शोध घेतला जातोय. अमेरिकेतील डेन्व्हर पार्कमध्ये एका कौटुंबिक कार्यक्रमादरम्यान 9 जणांवर अज्ञात व्यक्तीकडून गोळ्या घालण्यात आल्याची घटना घडली आहे. या 9 जणांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गोळी झाडणाऱ्या आरोपीचा शोध घ्यायचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. पोलिसांना आरोपीबद्दल प्राथमिक माहिती मिळाली असून पोलिसांनी अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही. बेलारूसच्या अध्यक्ष निवडणुकीमध्ये स्वेतलाना शिखानोस्काया ह्या विजयी झालेल्या आहेत. बेलारूसच्या दूतावासाकडून अधिकृतपणे ही घोषणा करण्यात आली. स्वेतलाना यांच्या एका विरोधी उमेदवाराला 368 मतं मिळाली तर माजी अध्यक्ष अलेक्झांडर लुकाशेन्को यांना केवळ 69 मतं मिळाली. रविवारी बेलारूसमधील नागरिकांनी मतदान करण्याकरता रांगा लावल्या होत्या. स्वेतलाना या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानं नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. बेल्जियममध्ये तापमानात वाढ झाल्यानं ज्या लोकांना समुद्रकिनाऱ्यांवर येणं शक्य नाही असे लोक चौकांमध्ये लावलेल्या पाण्याच्या झऱ्यांखाली उभे राहून थंडावा मिळवत आहेत. बेल्जियममध्ये 35 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून कडाक्याच्या उष्णतेतही नागरिकांना मास्क घालणं बंधनकारक असणार आहे. उन्हामध्ये मास्क घालणं आणि त्यात श्वास घेणं कठीण होत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून केल्या जात आहेत. बेल्जियम रॉयल वेदर इन्स्टिट्यूटनं बेल्जियममध्ये रेड अलर्ट घोषित केला आहे. बेल्जियम समुद्रकिनाऱ्यावर 2 गटांमध्ये झालेल्या वादानंतर एक दिवस ब्लॅकनबर्गन हा समुद्रकिनारा बंद ठेवण्यात आला होता. एका दिवसाच्या ट्रिपसाठी येणाऱ्या पर्यटकांना पोलिसांनी त्वरित परतण्याचे आदेश दिले होते. बेल्जियममध्ये उष्णतेचं प्रमाण वाढल्यानं नागरिक थंडावा शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणात समुद्रकिनाऱ्यांवर येत आहेत. पर्यटकांना परत पाठवल्यानं काही पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली. फ्रान्समधून ब्रिटनमध्ये येणाऱ्या परप्रांतीयांची संख्या वाढत चालल्यानं ब्रिटनच्या गृहसचिव प्रीती पटेल यांनी ब्रिटनमधील डोव्हर या बंदराला भेट दिली. आतापर्यंत 650हून अधिक परप्रांतीय स्थलांतरित समुद्रमार्गे ब्रिटनमध्ये दाखल झालेत. प्रीती पटेल यांनी नौदलाला माहिती देऊन समुद्रमार्गे स्थलांतर करणाऱ्या लोकांना थांबवण्याचे आदेश दिले, कारण स्थलांतरित लोक छोट्या बोटींमधून ब्रिटनच्या समुद्रकिनाऱ्यांवर येत आहेत. मात्र यामध्ये दुर्घटना होण्याची शक्यता आहे, त्यामुळे अशा स्थलांतरितांना थांबवण्याचे आदेश देण्यात आले. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये येथे एक छोटासा ब्रेक लगेच भेटतोय. पहा फक्त News18 Lokmat.
जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान बातम्यांकडे. 4 ऑगस्ट रोजी बैरूतमध्ये झालेल्या मोठ्या स्फोटातील पीडितांना श्रद्धांजली वाहण्याकरता चिलीमध्ये लोक एकत्र आलेले पाहायला मिळाले. लोकांनी एकत्र येत मेणबत्त्या प्रज्वलित करून बैरूतमधील स्फोटात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. पनामामध्ये एका दुर्गम ठिकाणी असणाऱ्या नदीकाठच्या परिसरात राहणाऱ्या सुमारे 11 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर बुडून मृत्यू झालेल्यांमध्ये 9 मुलांचा समावेश आहे. नदीला आलेल्या पुरामुळे त्याचा फटका नदीकाठी असणाऱ्या कुटुंबांना बसला आहे. बेलारूसमध्ये सलग दुसऱ्या दिवशी नागरिकांनी एकत्र येत तिथल्या सरकारचा निषेध केला. यावेळी निदर्शक आणि पोलीस यांच्यामध्ये धुमश्चक्री झालेली पाहायला मिळाली. दरम्यान आता इथले हुकुमशाह अलेक्झांडर लुकाशेन्को यांना आपला कार्यकाळ वाढवून मिळाला आहे. तर ते आता 2026 वर्षापर्यंत देशावर त्यांची सत्ता असणार आहे. बेलारूसमध्ये अलेक्झांडर लुकाशेन्को यांनी विजय मिळवला. लुकाशेन्कोंच्या हाती 2025 पर्यंत देशाची सत्ता असणार आहे. याच्या समर्थनार्थ आंदोलक एकत्र जमले. शांततेच्या मार्गाने इथं आंदोलन करण्यात आलं. सक्सेशन यासाठी निकोलस ब्राऊन या अभिनेत्याला तिसऱ्या सीझनसाठी नामांकन मिळालं आहे. दरम्यान त्याला मिळालेल्या नामांकनामुळे त्याच्यासोबत काम केलेल्या अनेक कोस्टार्सनी त्याचं अभिनंदन केलं आहे. 32 वर्षाच्या निकोलसला उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याच्या कॅटेगरीकरता नामांकन मिळालं आहे. अभिनेता निकोलस ब्राऊन यानं कोरोनावर गाणं तयार केलंय. अँटीबॉडीज नावाचं हे गाणं प्रदर्शित झालंय. मागील आठवड्यामध्ये लेबल अंतर्गत या गाण्याचा व्हिडिओ प्रदर्शित करण्यात आला. या व्हिडिओला चांगली पसंती मिळते आहे.
I couldn't go see my dad.
या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये म्हणजे जगाच्या पाठीवर या कार्यक्रमात इथंच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.